रात्रीची वेळ, बाहेर धोधो पाऊस, रिकामी बस आणि रस्त्याच्या कडेला उभी असलेली ती कोण होती? ती कुठून आली होती? एस टी वाहकाच्या आयुष्यात घडलेला एक थरकाप उडवणारा आणि आजही न सुटलेला भयानक अनुभव. हे ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल याची खात्री आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या मराठी भयकथा चॅनलमध्ये. आज आम्ही तुम्हाला एस टीचे वाहक अजिंक्य यांनी स्वतः अनुभवलेली एक सत्य आणि तितकीच भयानक गोष्ट सांगणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच हादरवून टाकणाऱ्या कथा ऐकण्यासाठी लगेच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि सोबतची घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया त्या रात्रीच्या भयान प्रवासाला अजिंक्यच्याच शब्दात. माझं नाव अजिंक्य आणि मी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळात म्हणजे आपल्या एस टीच्या लाल परीचा एक छोटासा भाग आहे, वाहक. गेली जवळपास दहा वर्ष मी हे काम करतोय. वाहक म्हटलं की अनेकांना फक्त तिकीट देणारा माणूस आठवतो, पण आमचं काम त्याहून बरंच काही असतं. पहाटे लवकर उठून ड्युटीवर जाणं, कधी लवकर उठून ड्युटीवर जाणं, कधी उशिरा रात्री घरी परतणं, नवनवीन गावं, रस्ते, अनोळखी चेहरे भेटणे हेच माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनले. कधी शहरी भागातून जाणारी गर्दीची बस, कधी ग्रामीण भागातून जाणारी हळू जाणारी गाडी, तर कधी लांब पल्ल्याची एक्सप्रेस. प्रत्येक प्रवासात एक वेगळी गोष्ट असते. डेपोमधील धावपळ, शेवटच्या क्षणी सीट पकडण्यासाठी प्रवाशांची लगबग, कधी कुणाचं हरवलेलं सामान शोधून देणं, तर कधी एखाद्या गरजूला मदत करणं, हे सगळं अनुभवत शिकतच मी पुढे जातोय. या प्रवासात माझा एक कायमचा सोबती आहे, तो म्हणजे आमचा चालक सूरज. सूरज आणि मी जवळजवळ पाच सहा वर्षापासून एकत्र ड्युटी करतोय. आमच्या ड्युट्या बऱ्याचदा एकत्रच लावल्या जातात, त्यामुळे आमची चांगली गट्टी जमली आहे. प्रवासात एकमेकांशी गप्पा मारत तर कधी शांतपणे आपापल्या कामावर लक्ष केंद्रित करत आमचा प्रवास सुरू असतो. त्याला गाडी चालवण्याचा प्रचंड अनुभव आहे. कितीही खराब रस्ता असो किंवा कितीही वाईट हवामान असो, सूरजच्या हातात स्टेअरिंग असलं की एक प्रकारची खात्री वाटते. अनेक अवघड घाट, वळण, रात्रीचे निर्जन रस्ते आम्ही सोबत पार केले आहे. त्यामुळे कामाच्या पलीकडे आमचं एक चांगलं मैत्रीचं नातं तयार झालं आहे. प्रवासात एकमेकांना आधार देणं, मदत करणं हे स्वाभाविकच झालंय.
त्या रात्रीची ड्युटी त्या रात्रीची ड्युटी लागली तेव्हा नेहमीसारखंच वाटलं. धुळे ते जळगाव असा आमचा रात्रीचा पल्ला होता. साधारणपणे हा मार्ग वर्दळीचा असतो, पण त्या दिवशी काहीतरी वेगळं होतं. बहुतेक पावसामुळे असेल, पण बसमध्ये एकही प्रवासी नव्हता. फक्त मी आणि सूरज. रात्रीचे साधारण साडेनऊ दहा वाजले असतील. बाहेर मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली होती. इतका जोरदार पाऊस पडत होता की समोरचं काहीच दिसत नव्हतं. वायफर पूर्ण वेगाने सुरू असूनही काचेवरचं पाणी हटत नव्हतं. रस्त्यावर एकही माणूस किंवा वाहन दिसत नव्हतं. फक्त अंधार, पाऊस आणि आमच्या बसच्या हेडलाईट्सचा प्रकाश. बसमध्ये आतमध्ये पूर्णपणे शांतता होती. सहसा बसमध्ये लोकांचा कलकलाट, मुलांचा आवाज, गाण्यांचे आवाज, गप्पा हे सगळं काहीतरी सुरू असतं. पण त्या रात्री बस आतून एकदम शांत, भयान शांत होती. रिकाम्या सीट्स, रिकामी पॅसेज, सगळं कसं स्तब्ध होतं. फक्त बाहेरच्या पावसाचा आणि बसच्या इंजिनचा मंद आवाज येत होता. सूरज शांतपणे गाडी चालवत होता आणि मी माझ्या सीटवर बसून बाहेरच्या अंधारात आणि पावसात हरवून गेलो होतो. अशा पूर्णपणे रिकाम्या बसमध्ये इतक्या जोरदार पावसात आणि सामसूम रस्त्यावरून प्रवास करण्याचा अनुभव तसा दुर्मिळच होता. एक प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. जणू काही आम्ही दोघेच या जगात आहोत आणि आमच्यासोबत ही बस अंधारात पुढे सरकते. त्यावेळी मनात कुठलीही भीती नव्हती, पण एक प्रकारची अनामिक हुरहुर किंवा बेचैनी जरूर होती. आणि याच बेचैनीत या सामसूम रात्रीच्या प्रवासात एका अनपेक्षित आणि थरकाप उडवणाऱ्या घटनेची सुरुवात होणार होती, याची आम्हाला पुसटशी कल्पनाही नव्हती. आमचा प्रवास सुरू झाला होता. बाहेर पाऊस कोसळतच होता. त्याची रिपरिप कानावर सतत आदळत होती. वायपर एका विशिष्ट तालात पुढे मागे सरकत होते आणि हेडलाईटच्या उजेडात पावसाचे थेंब एखाद्या पडद्यासारखे दिसत होते. आत बसमध्ये पूर्ण शांतता, फक्त इंजिनचा एकसंध आवाज आणि बाहेरचा पाऊस. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. अर्धा तास झाला असेल आम्ही असेच पुढे जात होतो. मन थोडे सुन्न झाले होते. अचानक अचानक हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला काहीतरी दिसलं. सूरजने गाडीचा वेग हळू केला. जसजसे आम्ही जवळ गेलो तसतसे स्पष्ट दिसू लागलं. रस्त्याच्या अगदी कडेला अंधारात पावसात एक स्त्री उभी होती. पूर्णपणे पावसात भिजलेली. अंगावर एक जुनाट पातळ वस्त्रासारखे काहीतरी होते.
जे पावसामुळे शरीराला चिकटले होते. तिच्या हातात एक जुनी जाडसर वाटणारी गोधडी होती, जी तिने छातीशी कवटाळली होती. अशा निर्जन ठिकाणी इतक्या रात्री या पावसात कोणीतरी एकटं उभं असेल याची आम्ही कल्पनाही केली नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव अंधारात स्पष्ट दिसत नव्हते, पण तिची उभी राहण्याची पद्धत थोडी विचित्र वाटली. तिने बसकडे हात केला. सूरजने माझ्याकडे पाहिलं. अशा वेळी बस कुठेही थांबवत नाही, पण त्या स्त्रीची अवस्था पाहून आम्हाला थोडं वाईट वाटलं. माणुसकीच्या नात्याने मदत करायला हवी असं दोघांनाही वाटलं. सूरजने हळूच ब्रेक लावला आणि बस थांबवली. मी दार उघडलं. ती स्त्री हळूहळू बसच्या पायऱ्या चढवू लागली. तिच्या प्रत्येक पावलागणिक तिच्या भिजलेल्या कपड्यातून आणि गोधडीतून पाणी गळत होतं आणि बसच्या फ्लोअरवर त्याचे डाग उमटत होते. तिने वर आमच्या दिशेने अजिबात पाहिलं नाही. बसमध्ये शिरल्या शिरल्या ती थेट मागच्या दिशेने चालू लागली. बस पूर्ण रिकामी होती. कुठेही बसू शकली असती ती. मी तिला आवाज दिला, बाई, इथे पुढे या, पुढे जागा आहे, इथे उजेड पण आहे. पण तिने न ऐकल्यासारखं केलं. मागे वळून पाहिलंही नाही. ती शांतपणे चालत गेली आणि थेट बसच्या शेवटच्या सीटवर जाऊन बसली. ती बसल्यावरही तिच्या हातातलं ते गोधडीचं गाठोडं तिने आपल्याजवळच ठेवलं होतं. सूरजने बस पुन्हा सुरू केली. मी माझ्या जागेवर येऊन बसलो, पण माझं लक्ष त्या स्त्रीकडेच होतं. तिचं असं एकदम मागे जाऊन बसणं, माझ्या आवाजाला प्रतिसाद न देणं, हे सगळं थोडं विचित्र वाटत होतं. काही अंतर पुढे गेल्यावर तिकीट काढायला म्हणून मी उठलो आणि तिच्या दिशेने चालू लागलो. बसच्या आत मंद लाईट चालू होती, पण शेवटच्या सीटपर्यंत तो उजेड व्यवस्थित पोहोचत नव्हता. तिथे थोडा अंधारच होता. मी तिच्याजवळ गेलो. ती अजूनही खिडकीच्या दिशेने तोंड करून बाहेर पाहत बसली होती. मी तिच्या खांद्याला हलकेच स्पर्श केला आणि म्हटलं, बाई, कुठे जायचं आहे? तिकीट काढायचंय. तिने काहीच प्रतिसाद दिला नाही, अजिबात नाही. जणू तिला माझा आवाज ऐकूच आला नाही. मला थोडा राग आला आणि अस्वस्थताही वाटली. मी पुन्हा थोड्या मोठ्या आवाजात विचारलं, अहो बाई, कुठं जायचंय? तिकीट काढणार आहात ना? तरीही तिचा प्रतिसाद नाही. ती तशीच बसून राहिली, बाहेर पाहत. मला तिचा चेहरा दिसत नव्हता, फक्त तिची पाठ दिसत होती, जी अजूनही थोडी झुकलेली वाटत होती. तिच्या त्या पूर्ण दुर्लक्ष करण्यामुळे माझ्या मनात भीतीची एक छोटीशी लहर उमटली. मी मागे वळून सूरजकडे पाहिलं. त्याने आरशातून माझ्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरही काळजी स्पष्ट दिसत होती. त्याने भुवया उंचवून काय झालं असा प्रश्न विचारला. मी त्याला काहीतरी विचित्र असल्याचा इशारा केला. मी पुन्हा एकदा धीर करून आता थोडा कठोर आवाजात तिला म्हटलं, ऐका ना बाई, तुम्हाला जायचं नसेल तर सांगा, थांबू नका असं बसमध्ये. माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच अगदी हळूहळू तिने आपला चेहरा माझ्या दिशेने वळवायला सुरुवात केली. तिचा चेहरा पूर्णपणे वळेपर्यंत लागलेला तो वेळ, तो माझ्या आयुष्यातला सर्वात भीतीदायक काळ होता. तिने माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये कोणताही भाव नव्हता. ते पूर्णपणे पांढरट किंवा अगदी लालसर दिसत होते. डोळे विस्फारलेले होते, जणू काहीतरी शोधत आहेत. तिच्या चेहऱ्यावर एक विकृत, अनैसर्गिक हास्य होतं, जे बघून अंगावर सरसरून काटा आला. तिचे ओठ थोडे वाकडे झालेले होते आणि मान एका बाजूला जास्तच झुकलेली दिसत होती. तिचा चेहरा बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती माणूस वाटत नव्हती. ती माझ्याकडे पाहत होती आणि त्या विकृत हास्यासोबत एक अगदी हळू पण कर्कश आवाजात तिच्या घशातून येत होता, जणू काहीतरी अडकलं आहे. आणि त्याच क्षणी त्याच क्षणी बसचं इंजिन एकदम बंद पडलं. पूर्ण शांतता. बाहेर फक्त पावसाचा मोठा आवाज, बसच्या आत अंधार आणि भयान शांतता. माझ्या आणि सूरजच्या हृदयाचे ठोके इतके वाढले होते की ते आम्हाला स्पष्ट ऐकू येत होते. तिचं ते भयान रूप आणि त्याच क्षणी बस बंद पडणं, ही काहीतरी वाईट शक्ती आहे हे आम्हाला दोघांनाही एका क्षणात समजलं. आमची भीती आता परकोटीला पोचली होती. आम्ही त्या सीटवर बसलेल्या आकृतीकडे पाहत होतो, जी अजूनही आमच्याकडे त्याच भयानक नजरेने आणि हास्याने पाहत होती. आणि आम्हाला जाणवलं की आम्ही आता या रिकाम्या बसमध्ये, या अंधाऱ्या पावसामुळे भयान झालेल्या रस्त्यावर तिच्यासोबत अडकलो आहोत. मी घाबरत घाबरत मागे सरकलो आणि सूरजजवळ आलो. आमचे चेहरे भीतीने फिकट पडले होते. आम्ही एकमेकांशी कुजबुजलो, काय करावं? ती इथून जात नाहीये, तिला उतरवलं पाहिजे. आम्ही तिला उतरवून जायची विनंती केली. बाई, कृपा करून खाली उतरा, ही आमची ड्युटीची बस आहे, तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. पण ती काहीच बोलली नाही, फक्त आमच्याकडे पाहत राहिली. तेच विकृत हास्य तिच्या चेहऱ्यावर. ती इतकी शांत आणि स्थिर बसली होती की तिला बघून आमची हिंमतच होत नव्हती की तिला हात लावून बाहेर काढावं. आम्हाला जाणवलं होतं की ती सामान्य नाहीये आणि आम्ही त्या अंधारात, त्या बसमध्ये, त्या अमानवीय अस्तित्वासोबत भीतीने गारठून गेलो होतो. सुटकेचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. बस बंद पडली होती. सूरजने दोन चार वेळा स्टार्टर मारून पाहिले, पण बस काही सुरू होत नव्हती आणि बाहेर पाऊस कोसळतच होता. आतमध्ये आमच्यासोबत होती ती भयानक स्त्री. भयान शांतता पसरली होती. फक्त बाहेरच्या पावसाचा आवाज आणि आमच्या दोघांच्या हृदयाचे प्रचंड वेगात धडधडण्याचे आवाज आम्हाला ऐकू येत होते. आमचे हातपाय अक्षरशः लटपट कापत होते. सूरजच्या चेहऱ्यावर भीतीचे आणि असहाय्यतेचे भाव स्पष्ट दिसत होते. मीही घामाने डबडबलो होतो. त्या भयानक डोळ्यांना आणि चेहऱ्यावरच्या त्या विकृत हास्याला पाहून आम्हाला खात्री पटली होती की ही कुणी सामान्य व्यक्ती नाही. आम्ही इथे तिच्यासोबत अडकलो आहोत हे सत्य काळजाला चिरणारं होतं. आम्ही तिला पुन्हा एकदा आता अगदी केविलवाण्या स्वरात बसमधून खाली उतरण्याची विनंती केली. आईसाहेब, कृपा करा, खाली उतरा, आम्हाला त्रास देऊ नका. पण तिचा काहीच प्रतिसाद नाही. ती त्याच सीटवर बसून आमच्याकडे पाहत राहिली. तिचे डोळे अंधारातही चमकत होते आणि ते हास्य तसंच कायम होतं. जणू काही ती आमच्या या घाबरलेल्या अवस्थेचा आनंद घेत होती. तिला जबरदस्तीने उतरायची हिंमत होत नव्हती. ती अमानवी आहे याची जाणीव झाल्याने तिच्याशी धक्काबुक्की करण्याचा विचारच मनात येत नव्हता. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आमच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, आता काय? अचानक अचानक माझ्या डोक्यात एक विचार चमकला. तिच्या हातातल्या त्या गोधडीच्या गाठोड्याकडे माझं लक्ष गेलं. ती बसल्यापासून ते गाठोडं तिने इतकं घट्ट पकडून ठेवलं होतं, जणू काही तिचा जीवच त्यात आहे. मला वाटलं कदाचित ह्या सगळ्या प्रकाराचा संबंध या गाठोड्याशी असेल. मनात भीती होतीच, पण सुटकेसाठी काहीतरी करण्याची एक तीव्र इच्छाशक्ती माझ्यामध्ये जागी झाली. ही शेवटची संधी आहे असं मला वाटलं. मी हळूहळू अत्यंत जपून त्या स्त्रीच्या दिशेने पुढे सरकलो. माझे पाय थरथरत होते, पण मी हिंमत केली. ती अजूनही माझ्याकडेच पाहत होती. तिच्या डोळ्यांमधली चमक आणि चेहऱ्यावरचं हास्य तसंच होतं. मी तिच्या अगदी जवळ पोचलो. तिच्या हातातलं ते भिजलेलं, जड वाटणारं गाठोडं मी पाहिलं. ते गार आणि ओलसर वाटत होतं. क्षणभर विचार केला नाही. मी पटकन वाकलो आणि तिच्या हातातून ते गाठोडं खेचून घेतलं. मी गाठोडं खेचताच ती स्त्री एकदम जागी झाल्यासारखी उसळली. तिच्या चेहऱ्यावरचं ते हास्य नाहीसं झालं आणि त्याऐवजी डोळ्यात प्रचंड राग आणि वेदना दिसू लागली. तिच्या तोंडातून एक अत्यंत कर्कश, मानवी आवाजासारखा नसलेला पण कानठळ्या बसवणारा किंकाळीसारखा आवाज बाहेर पडला. माझ्या अंगावर शहारा आला. मी ते गाठोडं हातात पकडल्या पकडल्या बसच्या दाराच्या दिशेने धावलो आणि दरवाजा बाहेर पावसाच्या पाण्यात ते पूर्ण ताकदीनिशी फेकून दिलं. गाठोडं बाहेर फेकलं जाताच तिने एक भयानक ओरड केली आणि एका क्षणात ती सीटवरून उठली. तिच्या उठण्याचा वेग अमानवी होता. ती माझ्या दिशेने झेपावली, पण मी आधीच दाराजवळ पोचलो होतो. तिने बसच्या बाहेर उडी मारली किंवा सरपटत बाहेर पडली ते नेमकं आठवत नाही, पण तिची हालचाल वेगळी होती आणि त्याच क्षणी जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने बसला धक्का दिला. बसचं इंजिन अचानक सुरू झालं. त्याचा आवाज त्या शांततेत एकदम घुमला. सूरजनेही जराही वेळ न घालवता गाडी पहिल्या गेअरमध्ये टाकली आणि वेगाने पुढे दामटली. टायरचा कर्कश आवाज झाला आणि बस पुढे धावली. आम्ही दोघेही घाबरून आरशातून मागे पाहत होतो आणि आम्हाला ते दिसलं. ती स्त्री, ती बसच्या मागे धावत येत होती. पावसात अंधारातही तिची आकृती स्पष्ट दिसत होती. तिचा धावण्याचा वेग सामान्य नव्हता.
एका एस टी बसच्या वेगाने ती आमच्या मागे धावत येत होती. कधीकधी ती जवळ येत असल्यासारखं वाटत होतं. तिच्या डोळ्यात आमच्यासाठी प्रचंड द्वेष आणि राग दिसत होता. तिच्या हातांची आणि पायांची हालचाल अनैसर्गिक वाटत होती, जणू काही जमिनीवर सरपटत किंवा हवेत तरंगत धावत येत होती. तो क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक क्षण होता. आम्ही पूर्ण वेगाने गाडी चालवत होतो, पण ती मागे येतच होती. आमच्या काळजात धडधड सुरू होती. असं काही अंतर धावल्यानंतर अचानक अगदी ती थांबली. जणू काही अदृश्य भिंत तिच्या आड आली. ती एका क्षणात थांबली आणि त्याच क्षणी आमच्या डोळ्यात देखत अंधारात पावसाच्या पडद्याआड ती विरघळून गेली, अदृश्य झाली. जिथे ती होती तिथे आता फक्त पाऊस आणि अंधार होता. ती दिसेनाशी झाल्यावरच आम्ही सुटकेचा मोठा श्वास घेतला. आमचे शरीर घामाने आणि भीतीने थंड पडले होते. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आमच्या डोळ्यात भीती होती, पण त्याहीपेक्षा जास्त धक्का आणि अविश्वास होता. काय पाहिलं आपण आता? हे खरं होतं का? सूरजच्या हातांवर स्टेअरिंग पकडतानाचा त्याचा थरकाप मला स्पष्ट दिसत होता. त्या क्षणापासून डेपो येईपर्यंत आम्ही कुठेही थांबलो नाही. गाडी पूर्ण वेगाने चालवत राहिलो. मध्ये कुठेही बस थांबवण्याची दोघांचीही हिंमत झाली नाही. डोळ्यांसमोरून ती धावणारी आकृती आणि तिचा तो भयानक चेहरा हटत नव्हता. डेपोमध्ये पोचल्यावर, गर्दीत उजेडात आल्यावर कुठे जीवात जीव आला. बस थांबवून आम्ही खाली उतरलो. आमचे कपडे पूर्णपणे भिजले होते, पण ते पावसाने नाही, घामाने. आम्ही एका कोपऱ्यात जाऊन बसलो आणि एकमेकांशी बोललो. जे घडलं ते सांगतानाही आमचा आवाज कापत होता. ती कोण होती? कुठून आली होती? तिला काय पाहिजे होतं? त्या गाठोड्यात काय होतं? यापैकी कशाचं उत्तर आमच्याकडे नव्हतं. तो अनुभव आमच्यासाठी एक न सुटलेलं रहस्यच बनून राहिलं. त्या रात्रीनंतर माझं आयुष्य बदलून गेलं. रात्रीच्या ड्युटीमध्ये, विशेषतः पावसात प्रवास करताना आजही माझ्या मनात धडकी भरते. आरशातून मागे पाहताना नेहमी भीती वाटते, कुणीतरी पाठलाग करतंय की काय? सूरजची अवस्थाही तशीच आहे. तो अनुभव आम्ही कोणाला सांगितला नाही, कारण कोणी विश्वास ठेवणार नाही याची आम्हाला खात्री होती. पण ती भयानक रात्र आणि ती रहस्यमयी स्त्री आमच्या दोघांच्याही स्मरणात कायमची कोरली गेली आहे. आणि आजही जेव्हा कधी मी रिकाम्या बसमध्ये रात्रीचा प्रवास करतो, तेव्हा मला ती भयान शांतता आणि शेवटच्या सीटवर बसलेली ती आकृती आठवते आणि अंगावर अजूनही सरसरून काटा येतो. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.